अरे काय काय दिलं आम्ही तुम्हाला? आमच्या जमिनी दिल्या, आमच्या जमिनीवर तुम्ही घरं बांधले आणि आजच आम्हाला त्या जमिनीमध्ये, त्या घरामध्ये मराठी म्हणून आम्हाला घर दिलं जात नाही. हा कुठला न्याय आहे? जमिनी आमच्या, प्रत्येक चौकामध्ये जावा, नाव कुणाचं आहे? अरे ते नाव असतायत नाही, ते कोणा माहित सुद्धा नाही, पण एका सुद्धा भूमिपुत्राचं नाव या जमिनीच्या एका चौकाला दिले गेले नाही. का दिले गेले नाही? आपण शांत आहोत, मराठी माणूस शांत आहे म्हणून हे सगळं होत आहे. तुम्ही जागृत झालात, असेच जागृत राहाल तर भविष्यामध्ये मराठी माणसावर कुठलाही अन्याय होणार नाही. काल तुम्ही बघितलात टीडीआर घोटाळे, सगळ्यात जास्त घोटाळे टीडीआर. आता सोसायट्याचं रिडेव्हलपमेंटचं काम त्यांनी हातात घेत आहेत. तुम्हाला एक उदाहरण सांगतो मित्रांनो, एक सोसायटीमध्ये एक डिस्प्यूट रेज केला, तहसीलदारकडे अर्ज केला, तहसीलदारने सातबाऱ्यावर नाव चढवलं, लगेच यांनी सगळा त्या सातबाऱ्यावरचा टीडीआर उचलला, स्वतःच्या बिल्डिंगमध्ये लावला, बिल्डिंग बनवली. ती ऑर्डर लगेच एसडीओला चॅलेंज केली, म्हणजे डेप्युटी कलेक्टरकडे चॅलेंज केली आणि तो सातबारा परत त्या शेतकऱ्याच्या नावावर गेला. तो टीडीआर उचलला कुठे गेला? तो टीडीआर त्याला परत मिळाला का? आजपर्यंत तो टीडीआर परत मिळाला नाही. हे टीडीआर घोटाळे करणारे आहेत. अहो तुम्हाला माहित आहे का, आपले एक नेते त्यांनी चेन्नईला जमीन घेतली आहे. चेन्नईला जमीन घेतल्यानंतर त्या जमिनीला फेन्सिंग केली आहे. तुम्ही कनकिया गेला असाल कधी, महानगरच्या पालिकेच्या पैशातून फेन्सिंग केली आहे. चेन्नईला जमीन गेली आहे, चेन्नईला जर गेला ना जमीन, तिथं रोड काढला, रोड आदिवासी जमीन आहे, ती रोड काढला, त्या रोडचा टीडीआर उचलला, त्या टीडीआरच्या 40 कोटी रुपयामध्ये स्वतःचं डेव्हलपमेंट करता येते. फक्त आणि फक्त स्वतःचा विकास करतायत. मीरा भाईंदरच्या जनतेचं काही घेणं नाही. म्हणून मराठी माणसाला तुम्हाला विनंती आहे, जर आज जागलात तर उद्या जिवंत राहाल, उद्या जर नाही झोपलात तर तुमच्या मुलांना परत त्यांच्या नोकऱ्याच कराव्या लागतील, लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही जागा आणि असेच जागृत राहा. प्रत्येक ठिकाणी मराठी माणसाला सोबत घ्या, साथ द्या. मराठी माणसावरला अन्याय हे शहर, त्या शहराचे भूमिपुत्र कधी सहन करणार नाहीत, या गोष्टीची मी ग्वाही देतो. आणि आमची कुठेही गरज पडली, कधीही गरज पडली सांगा, त्या ठिकाणी आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून उभा राहू. म्हणून मराठी बांधवांना परत एक विनंती करतो, कृपा करून मराठी माणसावर ज्या ठिकाणी कुठे अन्याय होत असेल, मी कायद्याचा एक वकील आहे, माझी कुठेही गरज पडली सांगा, मराठी माणसावर अन्याय होईल त्या ठिकाणी 100% जातीने हजर असेल तुमच्यासाठी. तर माझ्या तमाम मराठी